नमस्कार, माझं अकराच्या पाड्यावरचं एक गाणं आहे, खास विद्यार्थ्यासाठी हे गाणं आहे. अकराच्या पाड्यावरचं गाणं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया अकराच्या पाड्यावरचं एक गाणं, खास विद्यार्थ्यासाठी हे गाणं. रा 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 लाल लाल ला ला लाल लाल ला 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 लाल लाल ला ला लाल लाल ला ला रा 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 रा. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस, अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरी चार चौवेचाळीस, अकरी चार चौवेचाळीस, अकरी चार चौवेचाळीस, अकरी चार चौवेचाळीस. रा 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 लाल लाल ला ला लाल लाल ला ला रा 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 लाल लाल ला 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 लाल लाल ला ला रा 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 रा. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट. रा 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 ला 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 ला. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. रा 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 ला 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 रा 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 ला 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 लाल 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 लाल. अकरा अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, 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 अकरा नाईन दहाशे, अकरा नाई दहाशे, अकरा नाई दहाशे, अकरा नाई दहाशे, अकरा नाई दहाशे, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा नाई दहाशे, अकरा नाई दहाशे, अकरा नाई दहाशे. रा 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 लाल लाल ला ला लाल लाल ला ला लाल लाल ला ला लाल लाल ला ला रा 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 ला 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 रा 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 रा. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा चार चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सहा सहासष्ट. रा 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 ला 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 रा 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 रा. अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा दहाशे, अकरा दहा दहाशे, अकरा दहा दहाशे, अकरा दहा दहाशे, अकरा दहा दहाशे. रा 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 ला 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 रा ला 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 ला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.